आज गुरुवार दिनांक चार मार्च रोजी फलटण येथे पुरातन सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे आगमन झाले. इसवी सन एक हजार वीस ते एक हजार चोवीस पर्यंत मोहम्मद गजनीने सोमनाथ मंदिरावर हल्ला करून तेथे अद्भुत अशा जमिनीपासून तीन फूट उंचीवर अर्धांतरित असणाऱ्या शिवलिंगाचे तुकडे केले होते. ते शिवलिंग आजपर्यंत आपल्या पूर्वजांनी जपून ठेवले. शिवलिंगाचे हे तुकडे घेऊन काही पुरोहित दक्षिण भारतात गेले होते. एकोणीसशे चोवीसमध्ये महान शंकराचार्य यांनी त्यांना विचारले की या शिवलिंगाची काय स्थापना करायची आहे. आद्य शंकराचार्य यांनी सांगितले की अजून शंभर वर्ष हे असेच जपून ठेवा. शंभर वर्षापर्यंत याबाबत कोणालाही काही सांगू नका. बरोबर एक हजार वर्षानंतर याची स्थापना करायची आहे. शंभर वर्षानंतर कर्नाटकात एक शंकरजी नावाचे संत येतील, त्यांना हे शिवलिंग सुपूर्त करा, ते त्याची स्थापना करतील. या शिवलिंगाचा जिओलॉजिकल रिपोर्ट घेतल्यावर सुद्धा त्याच्यातून असे निष्पन्न झाले की हे पृथ्वीतलावरील नसून दुसऱ्या ग्रहावरील धातूचे आहे. याबाबत बोलताना श्री श्री रविशंकरजी यांनी सांगितले की हा चमत्कार आपल्याला एक हजार वर्षानंतर पृथ्वीवर अनुभवायस येत आहे. या शिवलिंगाची यात्रा आज फलटण येथे आले असून फलटणमधील हजारो भाविकांनी याचे दर्शन घेतले. प्रामुख्याने श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, डॉक्टर माधव पोळ, डॉक्टर सौ अलका पोळ, डॉक्टर सौ निलिमा दाते, दादासाहेब कदम, विकास शिंदे अशा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सर्व सदस्यांनी दर्शनाची उत्तम व्यवस्था करून सर्वांसह दर्शन घेतले. ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतातून सोमनाथ येथे जाऊन नंतर त्याची स्थापना होईल.
आज फलटन के अंदर अद्भुत चमत्कारिक सोमेश्वर महादेव के जो ओरिजिनल ज्योतिर्लिंग था उसकी यहाँ पे यात्रा आई है और उसका स्थापन करा गया है। जैसे कि आपने पहले भी सुन के रखा हुआ है इसके बारे में कि हज़ार वर्ष पहले आक्रांताओं ने इसको तोड़ा था और वो लुप्त हो गया था, बट वो लुप्त नहीं हुआ था, उसको वहाँ के ब्राह्मणों ने संभाल के पीढ़ी दर पीढ़ी उसकी पूजा कर रहे थे और कुछ वक्त पहले गुरुदेव के पास आके उन्होंने ये सुपुर्द किया कि सौ वर्ष पहले शंकराचार्य ने कहा था कि शंकर नाम के एक संत होंगे साउथ में, उनको आप जाके तो अभी ये यात्रा <clears throat> दो हफ्ते के लिए महाराष्ट्र में है और इसके बाद पूरे भारतवर्ष के अंदर होगी। सारे ज्योतिर्लिंग को भी इसमें समावित किया जाएगा। और यात्रा का मुख्य उद्देश्य है कि <clears throat> लोगों के अंदर जो आस्था धर्म के प्रति है वो बनी रहे और सबको उसके दर्शन का लाभ हो, क्योंकि सब लोग सोमनाथ ना जा पाए। सोमनाथ में प्रतिष्ठा होने के पहले उसकी यात्रा होगी, सब लोग उसके दर्शन का लाभ लेंगे। आज हम यहाँ पे हैं और आगे फिर यात्रा चलेगी हर जगह महाराष्ट्र में। आइए आप सब लोग उसका लाभ लें।
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.